Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मच्छिंद्र मुळीक, रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी. आपण आलो आहोत फलटणमध्ये वाठार निंबाळकर या म्हणजे गावामध्ये. तर आपण या म्हणजे क्षेत्रामध्ये पूर्ण Rama Agrotech शेड्यूल वापरलेलं आहे. तर आपण पूर्ण मार्गदर्शन मनोज जाधव यांनी केलेलं आहे. तर आपण त्यांनाच विचारू काय कसं काय म्हणजे त्यांना मार्गदर्शन केलं आहे, कसं नियोजन केलेलं आहे.
मी मनोज जाधव, रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी, फलटण भागातून. तर आपण हे भेंडीला संपूर्ण रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलेलं आहे आणि आपल्याला जर ही ज्यावेळेस आपलं शेड्यूल वापरायच्या पूर्वी हे भेंडीला फुटवा निघत नव्हता, भेंडी आपली एक समान दिसत नव्हती, भेंडीला कळीच्या समस्या होत्या. तर त्यासाठी आपण त्यांनाच विचारूया की आपण रामा ॲग्रोटेकचं त्यांना आपण बायोसमृद्धी दिलेलं आहे आणि ज्ञानशक्ती दिलेलं होतं आणि त्यांना विचारू आपण आता काय रिझल्ट आला त्याचा.
माझं नाव गणेश दत्तू तरटे, राहणार वाठार निंबाळकर, तालुका फलटण, जिल्हा सातारा. ही एक साधारण 5-6 गुंठ्याचा प्लॉट आहे भेंडीचा आणि ह्याला फुटवा नव्हता अजिबात औषध सोडायच्या आधी. ज्यावेळी बायोसमृद्धी, ज्ञानशक्ती 1-1 लिटर सोडलेला आहे ह्याला, त्यापासून हा फुटवा निघाला आहे सगळं.
तुम्ही काय सोडलं त्याला? म्हणजे तोडा किती झालेत आता?
हे आता हे चौथा तोडा आहे आज.
चौथा तोडा आहे.
हां, थंडीचं वातावरण लय वातावरण भरपूर.
म्हणजे आता थंडीचं वातावरण आहे, 6-7 टेम्परेचर आहे मला वाटतंय. म्हणजे एवढ्या म्हणजे थंडीच्या दिवसात भेंडी येतच नाही, पण आता भेंडी तुमची काय क्वालिटी आहे आणि तुम्ही समाधानी आहे का?
ह्याच्यात नाही हो,
म्हणजे काय?
समाधान आहे ह्याच्याबद्दल.
तर शेतकरी मित्रांनो, हा भेंडीचा प्लॉट आहे ना, सर्वप्रथम हा भेंडीचा प्लॉट उचलत नव्हता, म्हणजे म्हणायला गेलं तर फुटवा निघत नव्हता, खाली आपल्याला काळोख याला दिसत नव्हती, पिवळा पडलेला होता आणि शेंडा चालत नव्हता.
तर शेतकरी
त्यासाठी आपण ह्याला रामा ॲग्रोटेकचं ज्ञानशक्ती आणि समृद्धी असा मिक्स डोस दिलेला होता आणि त्यामुळे आता आपण बघू शकता की हा सर्व एक समान प्लॉट आलेला आहे. कळीसुद्धा चांगल्या प्रकारे लागलेली आहे आणि ह्याला फुटवा चांगला दिसतोय. उत्पादन सुद्धा आपल्याला बघताय, चौथा तोडा या चौथ्या तोड्यामध्ये आपल्याला उत्पादन सुद्धा चांगलं मिळणार आहे.
काय फरक जाणवला तुम्हाला अजून?
फरक म्हणजे फुटवा भरपूर निघाला, कळी पण चांगली निघाली. आणि आता ह्याला आता ही रामा गोल्ड आणि राम काय ते आता हाच स्प्रे घेणार.
स्टीम ग्रो आणि रामा मॅजिकचा आपण आता स्प्रे देतोय.
ओके. जर हे रामा ॲग्रोटेकची उत्पादनं सोडली नसती तर प्लॉट असा बसला असता,
हा प्लॉट एवढा उचललाच नसता मग.
होय ना?
हां, आणि फुटवा पण निघाला नसता.
म्हणजे ही पूर्णपणे फुटवा पण निघाला नसता.
हो.
एवढ्या थंडीमध्ये फुटवा, काळोखी वगैरे रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनामुळे आपण बघतायच.
तर
तर शेतकरी मित्रांनो, ह्या भागामध्ये, फलटण भागामध्ये आपल्याला जर रामा ॲग्रोटेकचं संपूर्ण शेड्यूल आणि त्या शेड्यूलच्या माध्यमातून आपल्याला उत्पादन करायचं असेल तर आपण अवश्य रामा ॲग्रोटेकची उत्पादनं वापरावी ती आणि माझ्याशी संपर्क साधावा. माझा नंबर आहे 7620656622. मी फलटण भागातून प्रतिनिधित्व करतो रामा ॲग्रोटेकचं. तर आपण सर्वांनी वापरावं. सगळ्यात म्हणजे ऑर्गॅनिक वापरल्यामुळे आपल्याला शेतीमध्ये काय बदल दिसतोय हा आपण लाईव्ह बघतोय. ह्या सर्व प्लॉटला अजून जो तोडा आहे किंवा इथून पुढचं तोडं किती जास्त प्रमाणात आहे ह्याचं पण आपण पुढं नियोजन आपण आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर दिलेल्या माहितीबद्दल सर धन्यवाद.
नमस्कार.